महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धिक्कार असो, धिक्कार असो, काँग्रेस पक्षाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
काँग्रेस पक्षाचा धिक्कार असो.
हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय,
हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अडप झडप, अडप झडप, अडप झडप.
काँग्रेस कडक, काँग्रेस कडक, काँग्रेस कडक. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी, हरे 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 हरे.
जय, शिवाजी जय, शिवाजी, महादेव, महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय, जय शिवाजी.
सोलापुरात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजपकडून काँग्रेस भवनासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी सपकाळ यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच पोस्टर पायदळी तुडवत मटका फोडून आंदोलन अधिक तीव्र करण्यात आले. कार्यकर्त्यांनी सपकाळ यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशाराही दिला. दरम्यान संभाव्य तणाव लक्षात घेता पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलिसांच्या उपस्थितीत आंदोलन पार पडले असून परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते.
शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, सपकाळ मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय?
ओ मोबाईल,
अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय?
ओ मोबाईल सर.
काँग्रेस अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं
पप्पूच्या चमच्याचं करायचं काय?
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
जय भवानी,
छत्रपती जय भवानी, जय शिवाजी, जय.
केला आहे काँग्रेस कार्यालयासमोर.
पद्धतीने वारंवार अपमान करतात.
कशा पद्धतीचं आंदोलन आहे, कशा पद्धतीचा हा निषेध?
या हर्षवर्धन सपकाळचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि यांनी ताबडतोब काँग्रेसने याचा राजीनामा घ्यावा.
कालचा दिवस हा पूर्ण महाराष्ट्रासाठी मान खाली घालण्यासारखा होता.
जर खरंच त्यांच्या छत्रपती शिवरायांबद्दल त्यांच्या मनामध्ये जर प्रेम असेल.
हर्षवर्धन सपकाळ सारख्या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी जे विचार मांडले, जे वक्तव्य केलं, त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. हा देश शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतो आणि त्यांची तुलना कुठल्या तरी फालतू टिपू सुलतान बरोबर जर करत असतील तर याचा आम्ही सर्वप्रथम या गोष्टीचा धिक्कार करतो. ज्या शिवछत्रपतींनी महिलांच्या आदर करण्यासाठी शत्रूची जरी महिला त्यांच्याकडे आली तर तिला साडी चोळी करून आदराने पाठवलं आणि त्यांची तुलना जर हजारो हिंदू महिलांची आबरू लुटणाऱ्या टिपू सुलतान बरोबर जर केली जात असेल तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही आणि याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
काँग्रेसचे अध्यक्ष विनोदकाका हर्षवर्धन सपकाळ यांनी कुणाचं तरी तुष्टीकरण करण्यासाठी हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, तो रयतेचा राजा म्हणून आपण त्यांच्याकडे आदराने बघतो, हे सगळीकडे त्यांच्या निमित्ताने अख्खा महाराष्ट्र शिवमय झालेला असताना अशा प्रकारचं एका जुलमी राजवटीतल्या राजाचं, ते राजा म्हणायला सुद्धा आपल्याला लाज वाटेल अशा प्रकारचं कृत्य टिपू सुलतानच्या काळामध्ये झालेलं होतं.
आणि हे सगळं होत असताना हे जर मुस्लिम मत मिळवण्यासाठी जर छत्रपतींची तुलना टिपू सुलतानशी करत असतील तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि हर्षवर्धन सपकाळांना आम्ही इशारा देतो की असे जर वक्तव्य केली, आता शिवजयंतीचा दिवस आहे, 19 तारखेला आपण शिवजयंती साजरी करतो आणि टिपू सुलतानची आणि शिवाजी महाराजांची जर तुलना करत असेल तर या सगळ्याचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात असे जर वक्तव्य केली तर सपकाळांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही.
आणि हे सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे आणि ह्या इतिहासामध्ये त्यांनी न जाता, इतिहास माहीत न करून घेता ही जी तुलना छत्रपतींची टिपू सुलतान बरोबर केलेली आहे ती अत्यंत अयोग्य आहे.
टिपू सुलतान यांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे आता सोशल मीडियावर. एक स्वातंत्र्य सेनानी होते म्हणून असं सांगितलं जात आहे, तर काय सांगाल?
स्वतः आधी काँग्रेस जर अशा प्रकारे
इंग्रजांविरोधात लढले म्हणून.
टिपू सुलतान इंग्रजांबरोबर लढण्यापेक्षा टिपू सुलतानांनी तलवारीच्या जोरावर किती हिंदूंचं धर्मांतर करून घेतलंय याचा बी इतिहास समोर यायला पाहिजे.
तुष्टीकरण करत असेल यांच्या स्वतःच्या वक्तव्याचं, तर काँग्रेस पक्षाचा मी धिक्कार करते आणि काँग्रेसने तातडीने राजीनामा घ्यायला पाहिजे. आणि हा जो सगळा आपल्या शिवभक्तांचा मोठ्या प्रमाणामध्ये अपमान केलेला आहे, त्यांनी सर्व महाराष्ट्राची आणि सर्व छत्रपतींच्या सगळ्या आपल्यासारख्या लोकांची आणि सगळ्या जनतेची माफी मागायला पाहिजे त्यांनी.
किती हिंदू मुलींची आबरू लुटली याचा इतिहास समोर यायला पाहिजे. आणि हा इतिहास बाजूला ठेवायचा आणि दुसरा कुठला तरी इतिहास घेऊन नाचायचा असेल तर हिंदू हे सहन करणार नाही.
आणि त्यांनी पदा
इंग्रजांबरोबर लढण्याचं, स्वतःचं साम्राज्य वाचवण्यासाठी इंग्रजांबरोबर लढले असतील तर त्यांचा खरा इतिहास पण ह्या जनतेसमोर यायला पाहिजे.
ताई, आज मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करताय, काय निषेधाचा विषय आहे?
तलवारीच्या जोरावर किती हिंदूंचं त्यांनी धर्मांतर करून घेतलं, किती हिंदू मुलींची आबरू लुटली हे सगळं समोर यायला पाहिजे.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीने सर्वच काँग्रेसच्या कार्यालयासमोर जोडे मारो आणि निषेधाचं आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे.
आणि टिपू सुलतान हा या देशाचा आदर्श होऊ शकत नाही किंवा टिपू सुलतानच्या विचारांनी हा देश चालू शकत नाही, हे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि हिंदू हे कदापि सहन करणार नाही.
खरं म्हणजे आज महाशिवरात्रीचा दिवस आहे. सर्वांना, शिवभक्तांना हा आज पर्वणीचा दिवस आहे. शहरात सगळीकडे शिवमय वातावरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे 19 तारखेला आणि शहरात सगळीकडे त्यांचा विचारांचा जागर होतोय.
मी काँग्रेसला इशारा देतो की मतांसाठी या देशाचा इतिहास बदलू नका, या देशाचे आयडॉल बदलू नका.
त्यांचा जागर होत असताना काल ही काँग्रेसच्या अध्यक्षांनी जी जुलमी राजवट करणारा टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जी तुलना केलेली आहे, इतिहास माहीत नसताना अशा प्रकारची तुलना करणं हे अत्यंत गैर आहे.
जे महापुरुष आहे या शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हा देश चालतो, हे बदलण्याचा प्रयत्न काँग्रेसकडनं कुठंतरी केला जातोय, हे कदापि आम्ही सहन करणार नाही. आणि जसं शहर अध्यक्षांनी सांगितलंय, तुम्हाला समोर दिसल्यावर थोडे मारायचं प्रसंग आला तर आम्ही तेही करू.
एक जुलमी राजवट असणारा राजा जो स्वतःला राजा म्हणवायचा असा टिपू सुलतान, ज्यांनी बायकांच्या चारित्र्याचं हनन केलं, त्यावेळेला अनेक लोकांची कत्तल केली आणि अनेक लोकांना त्यांचे खजिने लुटले आणि राजांना, अशा हिंदू राजांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यांची राजवट संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला. अशा राजाबरोबर जे छत्रपती या देशामध्ये महिलांना आदर करतात, त्यांच्या राज्यामध्ये कुणाचाही अनादर केला नाही, रयतेचं राज्य ज्याला आपण म्हणू अशा प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि अशा इतिहासामध्ये न जाता त्यांची तुलना करणं हे अत्यंत अयोग्य आणि निषेधार्ह आहे असं मला वाटतं. आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आणि काँग्रेसचा निषेध करण्याचा कार्यक्रम आम्ही इथं काँग्रेस भवनासमोर केलेला आहे. आज खऱ्या अर्थाने या शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन आम्ही सगळेजण शहरामध्ये करतोय. शिवाय महाशिवरात्रीचा शिवाजी महाराजांचं जे दैवत होतं महादेव, त्याची आज महाशिवरात्र आहे आणि अशा दिवशी आम्ही या नालायक माणसाचा निषेध करतोय. आज केवळ फक्त त्याच्या प्रतिमेला जोडे मारलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात ते जेव्हा आमच्यासमोर येतील तेव्हा त्यांनाही जोडे मारायला आम्ही कमी करणार नाही. त्यांना आम्ही इशारा देतोय की तुम्ही अशा प्रकारचं वक्तव्य मागे घ्यावं. तुम्ही हे जाहीर सगळ्या शिवभक्तांची आणि शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या हिंदू समाजाची जाहीर माफी मागावी, नाही तर तिथे येऊन सुद्धा आम्ही तुम्हाला जोडे मारायला कमी करणार नाही. हा इशारा समजने वालों का इशारा काफी है. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून त्यांचा निषेध करते आणि त्यांनी जाहीर माफी मागावं असं त्यांना आवाहन करते.
ताई, असं म्हटलं जात आहे की भारतीय संविधानाच्या मूळ प्रतीमध्ये जे आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मूळ प्रत दिली आहे त्याच्यामध्ये देखील टिपू सुलतान यांचा फोटो आहे झाशीच्या राणीसोबत, तर त्याच्यावर काय तुमची प्रतिक्रिया?
हे बघा, संविधानामध्ये त्यांचा फोटो असणं आणि त्याच्यामध्ये त्यावेळच्या काळामध्ये जे संविधान लिहिलं गेलं त्यावेळेला त्यांचा फोटो त्यांच्याबरोबर कदाचित असेलही. मी तर संविधानामध्ये त्यांचा फोटो आहे असा आत्ता पाहिलेला नाही, परंतु त्यांचा फोटो जर असेल तर तो आम्ही त्या संदर्भामध्ये इतिहासकारांची ना त्याची सगळी चौकशी करायला सांगू. इतिहासकारांनी तो इतिहास का लिहिलेला आहे किंवा संविधानामध्ये त्याचा अंतर्भाव केलेला आहे असं जर आम्हाला आढळलं तर इतिहासकारांची चर्चा करून त्याबद्दल पुढील कारवाईसाठी आम्ही मागणी करू.